पेणमध्ये अत्यंत धोकादायक घटना घडली आहे. पेण शहराकडून खोपोली बाजूकडे जाणाऱ्या गणपतीवाडी गावच्या स्टॉपजवळ हॉटेल सौभाग्य इन गेट समोर पेण शहरातील निलेश किरण पाटील वय वर्ष बावीस राहणार नंदीमाळ नाका आणि वरद अमित सुतार वय वर्ष एकोणीस राहणार परिटाळी या दोन तरुणांचा अपघात होऊन मृत्यू झाल्याची घटना काल बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी रात्री घडली. या घटनेने संपूर्ण पेण शहर हादरलं आहे. दोन तरुण गाडी number M H zero six C T एकोणनव्वद चौतीस या बीएमडब्ल्यू स्पोर्ट्स बाईकवरून जात असताना त्यांचा अपघात झाला. त्यांना त्वरित पेण उपजिल्हा रुग्णालयात नेले असता त्यांना मृत घोषित करण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच पेण पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी संपूर्ण माहिती घेतली, परंतु अपघाताचे कारण अजून स्पष्ट नाही. या अपघाताची नोंद पेण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या अपघातात दोन तरुण जिवलग मित्र गमावल्याने संपूर्ण शहरात शोककळा पसरली आहे. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.